नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे News Agri या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे आणि त्यासाठी समिती सुद्धा गठीत झालेली आहे आणि या समितीच्या माध्यमातून कार्यकारी संस्थेच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची माहिती पूर्णपणे घेतली जात आहे. म्हणजे एकंदरीत बँकेचं कर्ज किती घेतलेले आहे, पुनर्गठन किती आहे, रेग्युलर शेतकरी बँकेचं कर्ज भरणारे किती शेतकरी आहेत याची पूर्णपणे माहिती घेतली जात आहे. इत्यंभूत माहिती पूर्णपणे घेतली जात आहे. आता नेमकी कोणकोणत्या बँकेच्या माध्यमातून ही कर्जाची माहिती दिली जात आहे, शेतकऱ्यांची आणि कर्जाची माहिती ही जुळवाजुळवीचं काम सध्या सुरू आहे. जी काही माहिती आहे ती पूर्णपणे मॅच केली जात आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफीची माहिती पूर्णपणे राज्य सरकारला दिली जाईल. राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला तो प्रस्ताव पाठवला जाईल आणि त्यानंतर कर्जमाफीची जी काही निधी असेल ती तरतूद केली जाणार आहे. हिवाळी अधिवेशन होऊ शकते आणि या हिवाळी अधिवेशनात किंवा जी काही कर्जमाफीची माहिती असेल त्याच्या संदर्भात सुद्धा निर्णय घेतला जाऊ शकतो. आणि त्याचबरोबर जर आता बँकेचं कर्ज माफ करायचं असेल तर मग कोणकोणत्या जिल्ह्यात त्याचं कर्जमाफीची माहिती बँकेच्या माध्यमातून दिली जात आहे, कोणत्या बँकेची माहिती दिली जात आहे आणि त्याचबरोबर एकंदरीत जर बँकेचं कर्ज माफ करायचं असेल तर हे कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाऊ शकते याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, परंतु हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी बँकेचं कर्ज माफ केलं जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलं होतं. त्यांच्या वचननाम्यात सांगितल्याप्रमाणे त्याची जी काही निधीची तरतूद असेल ती देखील केली जात आहे आणि त्यासाठी जे काही आंदोलन झालं होतं, बच्चू कडू यांचं शेतकऱ्यांचे आंदोलन झाले होते, अशी जी काही माहिती होती त्या माहितीप्रमाणे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात राज्य सरकार हे एक ठोस निर्णय घेईल आणि लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी केल असं कुठेतरी दिसत आहे. कारण तर कार्यकारी संस्थेच्या माध्यमातून बँकेची माहिती घेतली जात आहे, म्हणजेच बँकेचं कर्ज किती आहे, शेतकऱ्यांच्या माध्यमातून दिलेले कागदपत्र कोणते आहेत, जे काही बँकेकडे डाटा असेल त्याची माहिती आणि शेतकऱ्यांची माहिती ही जुळवाजुळवीचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत जर एखाद्या शेतकऱ्यांचं बँकेचं कर्ज घेतलेलं असेल त्याची सातबारा, त्याची होल्डिंग, त्याचबरोबर आधार कार्ड, बँकेचं पासबुक, पॅन कार्ड असे जे काही डॉक्युमेंट आहेत त्याची माहिती आणि बँकेची माहिती ही डाटा पूर्णपणे जोडला जात आहे. एखाद्या घरातील व्यक्ती जर माहीत असेल तर त्याची देखील माहिती जुळवाजुळवीचं काम हे सध्या सुरू आहे. आणि जी काही माहिती असेल ती बँकेच्या माध्यमातून जे काही सहकारी बँके असतील, मध्यवर्ती सहकारी बँके असतील त्यांच्या माध्यमातून अहवाल सुद्धा दाखवण्यात आलेले आहे, प्रस्ताव सुद्धा दाखल करण्यात आलेले आहे. जर एकंदरीत जर छत्रपती संभाजीनगर असेल, हिंगोली जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, यवतमाळचा जिल्हा असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, असे जे काही 36 जिल्हे आहेत, पूर्ण 36 जिल्ह्याची माहिती, पूर्ण राज्य सरकारची माहिती बँकेच्या माध्यमातून दिली जात आहे. त्याच्या माध्यमातून जे काही प्रस्ताव असेल ते प्रस्ताव सुद्धा दाखल करण्यात आलेले आणि या प्रस्तावाच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांची लवकरच कर्जमाफी केली जाणार आहे.
जर एकंदरीत जर बँकेचं कर्ज माफ करायचं असेल तर जे काही नॅशनल बँक असतील त्या नॅशनल बँकेची माहिती घेतली जाते आणि त्याच नॅशनल बँकेचं कर्जमाफी केलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर जे काही ICICI Lombard bank, sorry ICICI bank असेल, त्यानंतर HDFC bank असेल, ॲक्सिस बँक असतील, असे जे काही प्रायव्हेट बँक येतात त्या प्रायव्हेट बँकेचं मात्र शेतकऱ्यांचं कर्जमाफी केलं जाणार नाही. परंतु नॅशनल बँकेचं आणि जे काही सहकारी बँक असतील, मध्यवर्ती सहकारी बँक असतील, त्या बँकेचं कर्जमाफी केलं जाणार आहे. एकंदरीत जर कर्जमाफ करायचं झालं असेल तर शेतकऱ्याला जी काही लागणारी कर्जमाफीची निधी असेल त्याची तरतूद केली जाईल आणि नंतर 1 किंवा 1.5 लाखापर्यंत, 1.5 किंवा 2 लाखापर्यंत ही शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे. जर इन्कम टॅक्स धारक असेल, आपण जर बँकेचं कर्ज घेतलं असेल, परंतु आपण जर बँकेचं कर्ज घेतल्यानंतर सुद्धा बँक जे काही राज्य सरकारचा टॅक्स भरतो, इन्कम टॅक्स भरतो, अशा शेतकऱ्यांची मात्र कर्जमाफी केली जाणार नाही. त्याचबरोबर जर तारकुंपण असेल त्याही शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार नाही. त्याचबरोबर जे काही ट्रॅक्टरवर घेतलेलं लोन असेल याची शेतकऱ्यांची सुद्धा कर्जमाफी केली जाणार नाही. म्हणजे ट्रॅक्टरचं जे काही कर्ज असेल त्याचं सुद्धा कर्जमाफ केलं जाणार नाही. परंतु पीक कर्ज असेल, तुमचं पुनर्गठन असेल आणि रेग्युलर शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही बँकेचं कर्ज भरणारे शेतकरी असतील या देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाऊ शकते, परंतु शक्यता कमी आहे. जे काही पुनर्गठन असतील त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल आणि जे काही बँकेचं पीक कर्ज घेतलेले असतील अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाऊ शकते. परंतु जे काही बँकेचं कर्ज हे रेग्युलर भरतात त्या शेतकऱ्यांची मात्र कर्जमाफी ही केली जाऊ शकत नाही किंवा त्याच्या संदर्भात काही नियम येतील, अटी टाकल्या जातील आणि ज्या काही यापूर्वी 2 कर्जमाफ्या झाल्या होत्या त्याप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमाफी जे काही रेग्युलर बँकेचं कर्ज भरणारे शेतकरी असतील त्याची शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाऊ शकत नाही. नॅशनलाइज बँकेची कर्जमाफी पूर्णपणे केली जाईल. त्याचबरोबर जे काही सरसकटची कर्जमाफीचा निर्णय सरकारने घेतला होता त्या संदर्भात सुद्धा GR येईल आणि GRच्या माध्यमातून जे काही लागणारा निधी असेल त्याची तरतूद केली जाईल आणि त्या संदर्भात परत बँकेची माहिती दिली जाईल आणि शेतकऱ्यांच्या परत KYC केल्या जातील आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची माहिती ही सरकारला पोहोचेल. सरकारच्या माध्यमातून त्याच्या संदर्भात जे काही निधी असेल ते निधी बँकेला पाठवण्यात येईल आणि बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाऊ शकते. अशा पद्धतीचं एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.